नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला how to make a man miss you, तुमच्या पुरुषाला तुमची आठवण कशी येऊ द्यायची यावर सात नवीन स्टेप्स आणि अद्ययावत टिप्स सांगणार आहे. या नेहमीच प्रभावी ठरतात. तुम्हाला असं वाटतं का की तुमचा पुरुष तुमच्यापासून दूर जाऊ लागला आहे? तुम्हाला चिंता सतावत असते का की तो आधीप्रमाणे तुम्हाला वेळ देत नाही, व्यवस्थित बोलत नाही, आधीप्रमाणे तुम्हाला कॉल किंवा टेक्स्ट करत नाही किंवा तुम्हाला बाहेर फिरायला घेऊन जात नाही, त्यासाठी प्लॅन बनवत नाही जसं तो आधी बनवत होता? तर तुम्हाला त्याला तुमचा विचार करायला भाग पाडायचा असेल आणि तुमची आठवण जास्त येऊ द्यायची असेल तर हे सात स्टेप्स नक्की त्यांचं लक्ष वेधून घेतील आणि त्याला तुमच्यासाठी असं करतील आणि तुमची आठवण त्याला येईल. आणि हे सेवन स्टेप्स सर्वात चांगलं कार्य करतात जेव्हा तुम्ही त्यांना या क्रमाने फॉलो करतात. पहिली स्टेप पहिली स्टेप आहे stop talking about missing him. म्हणजे त्याला तुमच्या भावना किंवा त्याला मिस करणं याबद्दल बोलणं बंद करा. या पावलांचं स्पष्टीकरण आहे, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तू जसा आधी बोलायचं किंवा वेळ द्यायचा तसा तो आता करत नाही, मग तुम्ही त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटी त्याच्याशी याबद्दल बोलता. पण हा विषय पुन्हा पुन्हा काढल्यामुळे उलट परिणाम होतो. त्याला वाटू शकतं की तुम्ही नेहमी प्रकारे तक्रार करत आहात किंवा नकोशा आहात. त्यामुळे नातं अधिक कठीण होतं. त्यामुळे तुमच्या भावना लपून ठेवून त्यांचं लक्ष तुमच्याकडे पुन्हा कसा आकर्षित करायचं यावर लक्ष केंद्रित करा. हे पाऊल तुम्हाला नात्यात सकारात्मक बदल करण्याची आणि त्याला तुमचं महत्त्व जाणवण्याची सुरुवात करतं. दुसरं स्टेप आहे स्टॉप इनिशिएटिंग कम्युनिकेशन. म्हणजे संवाद सुरू करण्यासाठी तुम्हीच नेहमी पुढाकार घेणं थांबवा. या पावलाचे स्पष्टीकरण, जर तुम्ही सतत कॉल किंवा मेसेज करून संभाषण सुरू करत असाल तर ते थांबवा. याचा अर्थ असा त्याला दुर्लक्ष करा नाही, पण तुम्ही संवाद सुरू करणारी पहिली व्यक्ती होऊन होणं थांबवायचं. सकाळच्या गुड मॉर्निंग मेसेज पाठवणं किंवा कॉल करणं थांबवा आणि त्याला पुढाकार घेऊ द्या. तुमच्या शांततेने त्याला जाणवेल की काहीतरी वेगळं आहे आणि तो स्वतःहून संपर्क साधेल. जेव्हा तो कॉल किंवा मेसेज करतो तेव्हा लगेच प्रतिसाद देऊ नका. काही वेळ थांबा. त्यामुळे त्याला जाणवेल की तुम्ही व्यस्त आहात आणि फक्त त्याच्या कॉलची वाट बघत नाही आहात. हे पाऊल त्याला तुमचं महत्त्व जाणवण्यास आणि तुमच्या अभावाची जाणीव होण्यास मदत करते.
तिसरी स्टेप आहे give him something to miss, म्हणजे त्याला तुमचं महत्त्व जाणवण्यासाठी काहीतरी खास द्या. या स्टेप्स स्पष्टीकरण आहे, जेव्हा तुम्ही चिंतित असतात, हे काहीतरी बरोबर नाही किंवा तिथे वागणं बदललं आहे, तेव्हा तुमच्या संभाषणावर, वागण्यावर आणि एनर्जीवर परिणाम होतो. तुमच्या निराशा त्या तणावामुळे त्याला तुमच्यासोबत वेळ घालवणं कमी मजेदार वाटू शकतं. ते तुम्हाला टाळायचं आहे. तुम्हाला अशा सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारायचा आहे ज्यामुळे तो तुमच्याशी जोडलेला आणि आकर्षित वाटेल, त्याला आठवणीत राहील. तसं काहीतरी खास आणि मजेदार अनुभव निर्माण करा ज्यामुळे तो तुमच्यासोबतच्या अंतर्क्षणाची आठवण काढेल. तुमचं वागणं हलकं, मजेदार आणि आत्मविश्वासपूर्ण ठेवा. अशा तणाव आणि असुरक्षिततेचा भास होऊ देऊ नका. अशा प्रकारे तुम्ही त्याला तुमच्या उपस्थितीची आणि तुमच्याशी असलेल्या नात्याची किंमत जाणवायला लागू शकतात. त्याला जाणवावं की फक्त तुम्हीच त्याच्या आयुष्यात असं काहीतरी खास देऊ शकता जे होते इतर कुठे मिळणार नाही. चौथे स्टेप आहे Prioritize your life and start saying no, म्हणजे तुमच्या आयुष्याला प्राधान्य द्या आणि त्याच्या प्रत्येक विनंतीला हो म्हणणं थांबवा. या स्टेटस स्पष्टीकरण असं आहे, तुम्ही नेहमी त्याच्या मागण्यावर उपलब्ध असाल तर त्याला तुमचं महत्त्व जाणवणार नाही. त्याच्या अचानक केलेल्या योजनांना हो म्हणण्याऐवजी कधीकधी नाही म्हणणं सुरू करा. त्यामुळे त्याला कळेल की तुम्ही व्यस्त आहात आणि तुमच्या स्वतःच्याही स्वतंत्र जीवन आहे. त्याला हे जाणून घ्या की तुमच्या आयुष्यात इतर लोक आणि उपक्रम आहेत जी तुम्हाला महत्त्वाचे वाटतात. तुमच्या जुन्या सवयींना, मित्रमैत्रिणींना वेळ द्या, नवीन छंद जोपासा किंवा स्वतःसाठी काहीतरी वेळ काहीतरी केलं पाहिजे. जसं त्याने अचानक कॉल करून भेटायचं म्हटलं तर सॉरी, आधीच काहीतरी ठरलं आहे असं सांगायचं, मागे पुढे पाहू नका. त्यामुळे त्याला जाणवेल की तुमचं वेळ आणि आयुष्य महत्त्वाचं आहे. जर तो तुमच्यासोबत वेळ घालवायला ठरवतो तर त्याला त्यासाठी नियोजन करावे लागेल. उद्दिष्ट, त्याला तुमचं स्वातंत्र्य आणि स्वतःच्या आयुष्यावरचा ताबा जाणवायला हवा. ते त्याला तुमचा अधिक आकर्षक वाटायला आवडेल. पाचवी step, be a little bit mysterious, म्हणजे थोडं गूढ राहा. तुमचे संपूर्ण वेळापत्रक आणि आयुष्य पूर्णपणे उघड करू नका. या स्टेप्स स्पष्टीकरण आहे, तुमच्या दैनंदिन आयुष्यातील प्रत्येक छोट्या गोष्टींबद्दल त्याला सांगायची गरज नाही. याचा अर्थ खोटं बोलणे, या गोष्टी लपवून ठेवणे नाही.
पण फक्त प्रत्येक गोष्टी तपशील व शेअर करणे टाळा. उदाहरणार्थ, जर तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत जेवायला जाणार असाल तर फक्त त्यांना सांगा की तुम्ही जेवायला जात आहात. कोणासोबत जात आहात हे विचारल्याशिवाय सांगायचं नाही. त्याला तुमच्या वेळेला, तुमच्या नात्याला महत्त्व द्यायला शिकवा. तर त्यांनी शेवटच्या क्षणी भेटायचं म्हटलं, तुम्ही आधीच काही ठरलं आहे असं तर तुम्ही आधीच नियोजन कार्यक्रमबद्दल रद्द करू नका. अशा प्रकारे तुम्ही त्याला कळवता की तुमचं आयुष्य भरभराटीचं आहे आणि तुमच्या वेळेचं महत्त्व आहे. गूढ राहण्यासाठी तो तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची इच्छा करतो आणि नात्यात आकर्षण टिकवण्यास मदत करतं. उद्दिष्ट त्याला तुमच्याबद्दल उत्सुकता आणि आकर्षक वाटत राहील आणि तिला वाटेल की तो तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग होण्यासाठी प्रयत्न केला करावे लागेल. सिक्स्थ स्टेप आहे have the talk when the time is right. म्हणजे योग्य वेळी त्याच्याशी स्पष्ट चर्चा करा. आणि या स्टेपचं स्पष्टीकरण नाही. जर तुम्ही सुरुवातीचं पाच पावलं योग्यरित्या पाळली असतील तर तो तुमच्या झालेल्या बदलाची नक्कीच दखल घेईल. त्यामुळे तो अधिक प्रेम होईल, त्याचं वागणं पूर्ण पूर्वीसारखं होईल किंवा तो तुमच्याशी याबद्दल चर्चा करू इच्छित असेल. ही वेळ योग्य असेल आणि तुम्हाला या विषयांवर चर्चा करण्याची गरज असेल. या चर्चेत तुम्ही तुमच्या अपेक्षा आणि नात्याबद्दलच्या गरजा स्पष्टपणे मांडल्या पाहिजे. तुमच्या गरजांशी तडजोड करू नका, कारण दीर्घकालीन नातं टिकवण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तो तुमचं महत्त्व जाणवत असेल आणि तिच्या नात्यात सुधारणा करायची असेल तर ही चर्चा फलदायी होईल. उद्दिष्ट त्याला नात्यातील आपल्या जबाबदाऱ्या समजावून द्यायची आहेत आणि तुमच्या अपेक्षांबद्दल तो गंभीर आहे का हे ठरवायचं आहे. योग्य चर्चेमुळे नात्यात स्पष्टता आणि स्थिरता येऊ शकते. सातवा पाऊल आहे be willing to walk away. म्हणजे तेच नातं तुमच्या अपेक्षेप्रमाणे कार्यच नसेल तर ते सोडून जाण्याची तयारी ठेवा. या स्पष्टचं स्पष्टीकरण आहे. जर तो तुमचं प्रेम, काळजी आणि नात्याबद्दलचा सन्मान दाखवत नसेल तर स्वतःचे प्रामाणिक राहा आणि परिस्थिती स्वीकारा. स्वतःला फसवू नका की तो बदललेले किंवा परिस्थिती सुधारेल. बहुतेक वेळा गोष्टी आणखी बिघडतात. लोक फक्त तेव्हा बदलतात जेव्हा त्यांना खरोखर बदलायचं असतं किंवा बदलण्याची गरज भासते. त्याला जाणवते की या की जर त्याने सुधारणा केली नाही तर तो तुम्हाला गमावू शकतो. ही गोष्ट शब्दांनी सांगायची गरज नाही. तुमचं वागणं आणि आत्मविश्वासच हे त्याला दाखवेल. जर तुम्ही नात्यात तडजोड करत राहिलात किंवा त्याच्या अनुकूल वागण्याचा प्रयत्न करत राहिला तर तो तुमचं महत्त्व कधी जाणवणार नाही.
हे करणार कठीण असू शकतं, पण दीर्घकालीन आणण्यासाठी गरजेचे आहे. उद्दिष्ट. जर तो खरोखर तुमच्यावर प्रेम करत असेल तर त्याला हे लक्षात येईल की तुम्हाला गमावून त्याच्यासाठी खूप मोठे नुकसान आहे. हे त्याला सुधारण्यासाठी आणि नातं टिकवण्यासाठी प्रेरणा देईल. पण जातीने हे बदललं नाही तर तुम्हाला अशा नात्यात राहण्यापासून स्वतःला मुक्त करायला हवं. हे तुमच्यासाठी योग्य नाही. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.